नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मस्त अशी तुम्हाला सोयाबीनची Bhurji बनवून दाखवते. त्यासाठी मी एक वाटी सोयाबीन घेतलं आहे, एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतले आहे. आता आपण गॅस पेटवून त्यावर पातेलं ठेवूया. पातेल्यात पाणी ओतूया. मोठा गॅस केला आहे. पाण्याला उकळी आली की त्यात आपल्याला सोयाबीन घालायचं आहे. तर पाण्याला उकळी आली, त्यात सोयाबीन घालूया. चांगले उकळून द्यायचं. उकळलं की हलवून गॅस बंद करायचा. एक उकळी आली की लगेच वाफलं जाते ते. तर गॅस बंद करते. आता आपण परत हलवून घेऊया. तर एका भांड्यात आपण चाळणी ठेवूया आणि त्यात आता हे सगळं ओतूया. तर हे सगळं सोयाबीन त्यात ओतले मी. आता आपण ते चाळणीत हलवून घेऊया आणि एका प्लेटमध्ये सगळं सोयाबीन वाफरलेलं त्यात घालूया. आता आपण दुसरी तयारी करूया. गॅस पेटवून त्यावर तवा ठेवला आहे. कांदा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, मसाला डब्यातलं साहित्य लागणार आहे, तेल लागणार आहे, आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट. तर मस्त असा सोयाबीन वाफरला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि फिरवून घेऊया. तर मी सगळं घातलं आहे मिक्सरच्या भांड्यात. आता चांगलं फिरून घेऊया. तुम्ही दोन वेळा घेतलं तरी पण चालते. आता चांगलं फिरून घेतले, जास्त मोठं पण नाही, जास्त बारीक पण नाही, एका प्लेटमध्ये बारीक करून घेतले तर मस्त असा झाला आहे. आता आपण दुसरी तयारी करूया. आता आपण तव्यामध्ये तेल ओतूया. तेल गरम झाले की त्यात मोहरी टाकूया. नंतर मोहरी तडतडली की त्यात जिरे टाकूया. नंतर त्यात बारीक चिरलेला कांदा घालूया आणि तेलामध्ये चांगला परतून घेऊया. कांदा चांगला परतून घेतला की मग त्यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. ते पण चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. तर तेलामध्ये परतून घेतले. आता ह्यामध्ये आपण साहित्य घालूया. लाल तिखट, काळं तिखट सगळं चवीपुरतं टाकायचं. मीठ टाकले, गरम मसाला टाकायचा, चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि चांगलं हलवून घ्यायचं. पूर्ण चांगलं मिक्स झालं पाहिजे. लागेल तसं बारीक मोठा गॅस करायचा. तर चांगलं हलवून घेतले. आता ह्यात आपण थोडासा पाण्याचा शिडकारा देऊया, म्हणजे थोडा ओलसरपणा येते मसाल्याला. परत आपण हे हलवून घेऊया. हलवून घेतल्यानंतर त्यात आपल्याला मिक्सरवरती फिरवलेलं सोयाबीन त्यात घालायचं आहे. तर सगळं सोयाबीन त्यात घालते. तर मी बारीक गॅस केला आहे. आता हे चांगलं आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट पण घातली त्यात खोबऱ्याची. पण चांगलं हे मिक्स करून घेऊया. चांगलं हलवून घ्यायचं, पूर्ण मसाला त्याला लागला पाहिजे. चांगलं हलवून एका ठिकाणी गोळा करून घ्यायचं. मग त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. परत थोडा वेळ बारीक गॅस करून झाकून ठेवायचं, थोडा वेळ काढायचं, परत चांगलं मिक्स करून घ्यायचं.
तर मस्त अशी टेस्टी सोयाबीनची भुर्जी आपली तयार झाली आहे. परत एका ठिकाणी गोळा करून मी झाकून ठेवले. आता गॅस बंद करूया. आता प्लेट काढूया. तर मस्त अशी वाफळलेली छान अशी सोयाबीनची भुर्जी तयार झाली आहे. तर तुम्ही हे चपातीवर खाऊ शकता किंवा भाकरीवर खाऊ शकता. तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करून पहा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.